सस्नेह नमस्कार मित्रांनो, मी Ashish Hadke. लाईफ लेसन्सच्या माध्यमातून, भारत कलादर्पणच्या माध्यमातून, सोशल ॲडव्हायझरच्या माध्यमातून किंवा स्वरदीपच्या माध्यमातून विविध कला, संस्कृती आणि गाण्यांच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत असतो. दोन हजार चोवीस एक अतिशय सुंदर लर्निंगचं आणि एंटरटेनमेंटचं म्हणा किंवा भरपूर काही सांगणारं वर्ष गेलं आणि दोन हजार पंचवीसला आता उद्यापासून सुरुवात होणार आहे. तुमच्याशी संवाद साधणे वर्षभर सुरूच होतं, परंतु आता दोन हजार पंचवीसचे काही कमिटमेंट्स जे आहेत ते आपण स्वतःप्रत घेत असतो, प्रत्येकाचं वैयक्तिक आणि टीम. जेव्हा मी वैयक्तिक स्तरावर काम करतो तेव्हा life lessons day to day, सकाळपासून अगदी रात्री झोपेपर्यंत आपण घेत असतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे लाईफ लेसनच्या माध्यमातून की जीवनाचे धडे घेत असताना आता दोन हजार चोवीसमध्ये ज्या चुका झाल्या आपल्याकडं, मी, तुम्ही सर्व, कारण जेव्हा मी शेअर करतो तेव्हा हे मार्गदर्शन किंवा ॲडवाईस असं काही नसतं, हे ॲब्सल्युटली एक फ्रेंडली टॉक असतो, शेअरिंग ऑफ व्ह्यूज असतात. त्याच्यामुळे दोन हजार चोवीसच्या ज्या छोट्या मोठ्या चुका आहेत आपल्या बोलण्यात, चालण्यात, वागण्यात, व्यवहारामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, स्वतःबद्दल, कुटुंबाबद्दल, समाजाबद्दल, मित्रमैत्रिणी, कर्मचारी, अधिकारी, आता ह्या सर्व हा जो पसारा आहे हा पसारा त्रुटी चुकांचा तर आहेच, पण सोबतच काही चांगले कामं, चांगले बोलणं, चांगली गाणी, चांगल्या काही गमती जमती आणि आठवणीसुद्धा आपल्याला आपल्या हृदयात साठवून ठेवायच्या. त्यामुळे दोन हजार पंचवीस वर्षसुद्धा त्या आठवणींना उजाळा देणारं आणि नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह, क्रिएटिव्ह आणि तेवढंच समाजाच्या, देशाच्या, विश्वाचा किंवा मानवजातीच्या कल्याणासाठी आपल्याला काही करता येईल का ते आपण नक्कीच माणूस म्हणून बघायला पाहिजे. आणि म्हणूनच दोन हजार चोवीसच्या आठवणींसोबत दोन हजार पंचवीस हे सुखासमाधानाचा आनंदचं जाण्यासाठी आपण प्रयत्नशील राहावं. सकारात्मक, सात्विक आणि सद्गुणांच्या विचारवाणी आणि कर्मांना, कार्याला, व्यवहाराला आपण गती देणं हे महत्त्वाचं आहे. दोन हजार पंचवीस या संपूर्ण विश्वासाठी, भारत देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि तुमच्या आमच्या गावासाठी, समाजासाठी, कुटुंबासाठी, आम्हा सर्वांसाठी आणि स्वतःसाठी सुद्धा अगदी आरोग्यसंपन्न आनंदी जावो हीच सदिच्छा मी इथे व्यक्त करतो. ॲडव्होकेट Ashish Hadke लाईफ लेसनच्या माध्यमातून, कलादर्पणच्या माध्यमातून, सोशल ॲडवायझरच्या माध्यमातून किंवा आपण स्वरदीपच्या माध्यमातून म्हणा तुमच्यापर्यंत असंच दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा इफेक्टिव्हली पोहोचत राहू आणि शेअरिंग ऑफ व्ह्यूज, संवाद, संभाषण, चर्चा आणि चांगलं जीवन जगण्याचा आनंद आपण घेत राहू. एवढी सदिच्छा व्यक्त करतो. टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह एक चांगलं वर्ष, अत्यंत उत्तम यशस्वी वर्ष, आनंदी आणि निरोगी जीवन देणारं वर्ष जावं ही सदिच्छा पुनश्च एकदा व्यक्त करतो. धन्यवाद. Wish you happy new year. Thank you. शब्द म्हणजे सुरातील सूर आणि प्रेम हे तर दोन सुरातील रितेपण आहे. अवकाश हे दोन सुरातलं गाण्यात कसं व्यक्त व्हावं आणि प्रेम हे प्रेम असतं हे कसं बरं सांगावं. प्रेम एकमेकांचं अनमोल संपत्तीचा हा ठेवा, सेवाभावी वृत्तीने कोरलेला स्वर्णिम असा देखावा. प्रेम आपलं असंच फुलावं, या नववर्षात ते द्विगुणित व्हावं. शुभेच्छारूपी हे प्रेम आमचं तुम्ही स्वीकारावं आणि सदैव हसत खेळत सुंदर जीवन जगावं. नववर्षाच्या नववर्ष दोन हजार पंचवीसच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद. Happy new year.